नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चला मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत 32 इंचचं चेस्टचं प्रिन्सेस कटचं ब्लाऊज. पण हे जे ब्लाऊज आहे मापाचं ते म्हणजे त्याचं माप पूर्णपणे बिघडलेलं आहे. तर त्याच्यावरून आपल्याला सगळी मापं व्यवस्थित करायची, सगळे प्रॉब्लेम आपल्याला इथे त्याचे सॉल्व करायचेत आणि मग आपल्याला त्या पद्धतीनं मापं घ्यायची. तर बिघडलेल्या ब्लाऊजवरून आत्ताच्या ब्लाऊजसाठी परफेक्ट माप कसं घ्यायचं ते आता आपण पाहूया. तर सगळ्यात आधी चेस्ट मोजून घेऊया. तर चेस्टचा त्यांचा प्रॉब्लेम आहे की अगदी चपटी बसते ही प्रिन्सेस कटोरी, त्यांना अजिबात व्यवस्थित पफ वगैरे येत नाही. तर आता चेस्ट मोजून घेतली मी एक साईडनं हुकच्या बाजूनं, तर 7.5 इंच येते आहे, 7.5 इंचाची घडी येते. तर आता संपूर्ण पुन्हा एकदा आपण हुक लावून या काखेपासून त्या काखेपर्यंत व्यवस्थित टेप ठेवून मोजून पाहूया किती येते आणि त्यानंतर ठरवूया की आत्ता जे आपलं मापाचं आहे जे अस्तर कट करायचं आहे आपल्याला ते किती घ्यायचं. तर 15.5 येते आहे. तर त्यांना चपटी बसते आणि पफ येत नाही. तर आपल्याला पफ व्यवस्थित काढून आणि बरोबर जर प्रिन्सेस कटोरी बसवायची असेल तर आपल्याला 8 इंचाची घडी घ्यावी लागेल, म्हणजेच 32 इंच चेस्ट आपल्याला त्यांची घ्यावी लागेल. उंची जी आहे ती ब्लाऊजवर आपण इथे मोजून घेऊया. उंची आहे तेवढीच पाहिजे, 12 इंच उंची आहे तर 13 इंच घेऊया आपण, 1 इंच प्लस करू. तर खाली एकदा कापड नेहमी सरळ करून घ्यायचं, कधी कधी वाकडं असतं, अस्तर कट करताना वाकडं झालेलं असतं. तर खालच्या बाजून जी रेषा मारली आहे मी ती तिथून आपलं माप सुरू होतंय. तर 13 इंच बरोबर इथे असा डॉट द्यायचा, दोन ठिकाणी देऊन घ्या म्हणजे रेषा सरळ येईल. तर आता ही रेषा व्यवस्थित जुळवून घ्या पुढे. तर 13 इंच उंची आपण घेतली आहे. शोल्डर जे आहे ते आपण 5 इंच घेणार आहोत, कारण गळा डीप आहे आणि माप छोटा आहे. 2.25 इंच गळा घेणार आहोत, गळा रुंदी. त्यानंतर मुंढा 5.5 इंच घेणार आहोत, कारण हे ब्लाऊज जे आहे त्याचा 5 इंच मुंढा आहे पण तो ताणल्यासारखा होतो आणि व्यवस्थित बसत नाही, म्हणून आपण 5.5 इंच मुंढा घेणार आहोत. 8 इंच आपण घडी घेणार आहोत, म्हणजे 32 इंचाचा चौथा भाग 8 इंच. त्यानंतर कमरेचा घेर म्हणजे पोटाचं जे माप आहे ते तुमच्या ब्लाऊजप्रमाणे जितकं येत असेल तितकं घ्या. याचं 26.5 येतं आहे तर 26.5चा आपण इथे चौथा भाग करून घेणार आहोत. तर काय करायचं आहे अशा वेळी जर मोजताना आपल्या लक्षात आलं नाही की आता याचा चौथा भाग कसा करू, तर सरळ 26.5 आले बरोबर मध्यावर टेप दुमडा आणि परत एकदा त्याच्या मध्यावर टेप दुमडा आणि जे अंतर येणार आहे तो आपला त्या मापाचा चौथा भाग असणार आहे. 6.75 इंच इथं आलेला आहे, 6.75 इंचावर एक मार्क करते. त्यानंतर पाठीमागचा जो डार्ट आहे त्याच्यासाठी 1 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन. आता आपण हे जॉईंट करून घेऊया. आता हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे. त्यानंतर आता इथे मुंडा घेर पहा, 1.25 इंचच घ्यायचा आहे फक्त आपल्याला, कारण माप छोटं आहे, गळा रुंद आहे. जर गळा तुमचा खाली मोठा नसता, छोटा असता तर 1.5 इंच घेतलं असतं तरी चाललं असतं, परंतु ज्यावेळी गळा मोठा असतो त्यावेळी शोल्डर छोटं घ्यायचं आणि घेरसुद्धा मुंढा राऊंड तो आहे तो सुद्धा कमीच घ्यायचा. आणि ज्यावेळी तुमचा गळा छोटा असतो त्यावेळी शोल्डरही तुम्ही मोठं घेऊ शकता आणि मुंडा राऊंडसुद्धा तुम्ही 1.5 इंचाचा वगैरे देऊ शकता. तर पहा अशा पद्धतीनं आता हे पाठीचं माप आपलं खालचं जे एक्स्ट्राचं अंतर आहे ते मी इथे कट करून घेते. आता पाठीवरचं आपलं डार्टचं मार्किंग राहिले, गळ्याचं मार्किंग राहिले आणि एक ठिकाणी आपण तिरकं कट करतो ते सुद्धा राहिले. तर पण आपल्याला काय करायचं असतं, जसं पाठीचं माप आहे तसं सेम ॲज it is पुढचं काढायचं असतं. तर आधी ते आखून घेऊन त्यानंतर मी तुम्हाला पाठीचे राहिलेले मापं दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी इकडे अलीकडची जी रेषा आहे ते कापड सरळ करण्यासाठी मी घेतली आहे आणि पलीकडची जी रेषा आहे दोन्हीमधलं जे अंतर आहे ते आपल्या ब्लाऊजची हुकायपट्टी जी असते त्याच्यासाठी घेतलेलं आहे. तर पहा आहे असं त्या रेषेच्या बाहेर आहे असं आपल्याला आखून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता आपण पाठीवरचं राहिलेलं मार्किंग करून घेऊया, कारण कट केल्यानंतर असं जे आहे असं आपण ठेवून व्यवस्थित नाही कट करू शकत समोरचा पार्ट, म्हणून अगोदर मी समोरच्या पार्टवर आखून घेतले आणि आता बॅकचा पार्ट आपण कट करूया. गळाची पट्टी जेवढी आहे ती मोजून घ्यायची, यांची 3.5 इंच आहे, त्यामध्ये 0.75 इंच ॲड केले मी मार्जिनसाठी. आणि आता इथे आखून घेते गळा. मटका गळा पाहिजे त्यांना, पण खूप जास्त डीपही नको आहे आणि खूप छोटासुद्धा नको आहे, असा व्यवस्थित मटका गळा छोटासा आपण इथे कट करूया. तर शिवल्यानंतर अतिशय सुंदर दिसतो अशा पद्धतीनं कट केलेला गळा. त्यानंतर पाठीमागच्या डार्टसाठी इथे मार्किंग करूया. 4 इंचावर केले, दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच घेऊया आणि वरती 4 इंचाचा घेऊया हा टक्स आणि अशा पद्धतीने टक्स आखून घेऊया. ओके, आता इथे अर्धा इंचावरती तिरकं आपल्याला आखून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला कट करायचे. तर ते कशासाठी, तर पहा हा जो टक्स आहे तो आपण जेव्हा दाबतो त्यावेळी हे अंतर असं तिरकं होतं आणि कोन निघतो आणि मग काखेत आपल्या रिंकल पडू शकतात. जेव्हा आपण हे कट करतो त्यावेळी अगदी बरोबर आपलं हे सरळ होतं आणि वरती सुद्धा माप आपलं व्यवस्थित राहतं. तर आता इथे टक्सला नॉच देऊन घ्या, म्हणजे दोन्ही बाजूचे टक्स बरोबर एकाच अंतरावर आणि व्यवस्थित येतील. त्यानंतर गळा कट करून घेऊया, म्हणजे पाठीचं आपलं जे काही आहे ड्राफ्टिंग कटिंग ते संपूर्ण होऊन जाईल. ओके, आता संपूर्ण पाठीचं जे कटिंग आहे ते आपलं झालेलं आहे. गळा टक्स वगैरे सगळे आपण आखून घेतलेत. आता समोरचं जे जिथे जिथे मार्जिन वगैरे ॲड करायचे, टक्स कसा घ्यायचा प्रिन्सेस कटोरीचा ते सगळं पाहूया. तर पहा हे अर्धा इंच हुकायपट्टीसाठी घेतले मी तुम्हाला सांगितले आणि इथून पुढे जे आहे ते आपलं माप आहे प्रॉपर. तर वरती गळ्याच्या तिथे नॉच दिलाय. मुंडा आहे असा एकदा आखून घेऊ, कारण समोरचा मुंढा आपल्या मागच्या मुंड्यापेक्षा थोडा डीप आपल्याला करायचा असतो अर्धा इंच. तर त्याच्यासाठी व्यवस्थित आकार येण्यासाठी मी परत एकदा मुंढ्याचा जो चौकोन आहे तो आखून घेतला आहे आणि आहे पहिल्या मापावरून अर्धा इंच आतमध्ये असं आखून घेऊन तुम्ही कर्वचा वापर करू शकता, हाताने सुद्धा आकार देऊ शकता, जसं जमेल तसं. तर अशा पद्धतीनं हा झाला आपला समोरचा आतील मुंढा. आता गळ्याचं मार्किंग करूया. 6 इंच तिरका गळा मी ब्लाऊजवर तिरका मोजलाय म्हणून इथे सुद्धा तिरकच माप टाकून घेते अशा पद्धतीनं. खालची गळा रुंदी आहे तेवढीच घेतलेली आहे आपण, जितकी वरती आहे तितकीच, कारण माप छोटा आहे, जास्त डीप गळा घेऊन याला चालणार नाही. डीप जर घेतला तर तो म्हणजे गळण्याची शक्यता असते शोल्डर वगैरे. खाली इथे 1 इंच अंतर आपल्याला वाढवायचं, तर हे कशासाठी असतं, जो मधला पफ आपण काढतो प्रिन्सेस कटोरीचा तो खूप छान येण्यासाठी हे 1 इंच अंतर आपल्याला खाली घ्यायचं असतं. 4 इंचावर वरती इथे मार्किंग करायचे आणि आडवं जे आहे आडवं 3.5 इंचावर करायचे. कुठून, जिथून आपली आतली जी लाईन आहे हुकायपट्टीची तिथून आपल्याला 3.5 इंचावर, आणि जर बाहेरून घेतलं तर 4 इंचावर, आणि उभं आपल्याला 4 इंच घ्यायचं आहे. 4 इंचावर टक्स पॉईंट घ्यायचा आहे. वरतून जर मोजलं तर 10 इंचावर, 10.5 इंच, 9 9.5 इंचावर येईल. तर पहा अशा पद्धतीनं असं तिरकं इथे आपल्याला मुंढा जिथं आहे त्याच्या अर्धा इंच पुढे असं आखून घ्यायचं आणि 4 इंचावर बरोबर एक स्टार करून घ्या, म्हणजे आपला पॉईंट तिथे आहे लक्षात येईल. 2 इंचाचाच टक्स घेणार आहोत आपण, कारण एवढी चेस्ट हेवी नाही, तर 2.5 इंचाचा घेतला तर खूप जास्त पफ होईल, एवढा गरजेचा नाही. 2 इंचाचा घेतला तरीही सफिशियंट आहे. ओके, 2 इंच घेतले आपण, खाली ते जुळवून घेतले. खालची जी एक्स्ट्रा मार्जिनची रेषा घेतलेली आहे आपण 1 इंचावर तिला जुळवून घेतले. 2 इंच मार्जिन पुढे आखून घेतले आपण, टक्स तो कट करून घेत असल्यामुळे. त्यानंतर वरती काखेजवळ सुद्धा थोडंसं अंतर मी कट करून टाकत असते, तर त्याच्यासाठी सुद्धा अर्धा इंच काखेच्या बाहेर आपण वाढवले. त्यानंतर इथे असं तिरकं आखून घ्यायचं आहे, म्हणजे ही 1 इंचची रेषा आहे ती दोन्ही बाजूने आपल्याला नको आहे, फक्त मधला जो पार्ट आहे तेवढ्यापुरतीच ती गरजेची आहे. ओके, आता आपण हे कट करून घेऊया. तुमच्या जर काही गोष्टी लक्षात येत नसतील तर तुम्ही कॉमेंटमध्ये मला विचारू शकता. तुमचं उत्तर देण्याचा समाधानकारक तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करणार आहे. गळा वगैरे इथे व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. पहा, अगदी तंतोतंत ज्या रेषा आपण मारलेल्या आहे त्याच्यावरून व्यवस्थित कटिंग करून घ्यायची. आणि एक असतं पहा, म्हणजे आपल्याला समजतं की इथे कुठे किती अंतर जास्त, अगदी कणभर जरी अंतर जास्त झालं तरी आपल्या ते लक्षात येतं. तर तशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या गट फिलिंगनुसार थोडंसं अंतर जे आहे ते कट करून घेऊ शकता अशा पद्धतीनं, जिथे तुम्हाला एक्स्ट्रा वाटते तिथे. आणि नॉच द्यायला विसरू नका, कारण हेच नॉच नंतर जुळवून आपल्याला बरोबर मधला टक्स जो आहे, पफ जो आहे तो व्यवस्थित काढायचा असतो. तर पहा आता पुन्हा एकदा तुम्ही फिनिशिंग देऊ शकता ह्या सगळ्या या दोन्ही पार्ट्सना, जिथे जिथे तुम्हाला कमी जास्त वाटत असेल तिथे. पण आपली प्रॉपर बरोबर आपली अशी कटिंग इथे फिनिशिंगमध्ये झालेली आहे. बॅक पार्ट झाला आहे, समोरचे आपले प्रिन्सेस कटोरी योक पार्ट दोन्हीसुद्धा झालेत. आता राहिली आपली फक्त स्लीव्ज. तर स्लीव्ज जी आहे ती आहे त्या मापापेक्षा अर्धा इंच जास्त घ्यायची आहे, म्हणजे 10 इंचची आहे स्लीव्ज आपली, तर आपल्याला 10.5 इंचची घ्यायची आहे. सगळ्यात अगोदर कापड सरळ करून घ्या. कापड सरळ करून घेणं खूप महत्त्वाचं असतं, जोडायच्या वेळी आपल्याला अजिबात अडचण येत नाही. म्हणून ह्या छोट्या छोट्या गोष्टी बिगिनर्सनी लक्षात ठेवायच्या असतात, त्याच तुम्हाला पुढे ब्लाऊजमध्ये फिनिशिंग देण्यात काम करतात. तर इथे पहा अर्धा इंच एक्स्ट्रा घेते मी खालच्या बाजूने, आपलं अस्तर दुमडून घेण्यासाठी समोरच्या बाजूने. तुम्हाला जितकं लागतं तितकं घेऊ शकता, अर्धा इंच नसेल लागत, पाव इंच लागत असेल पाव इंच घ्या, पण शक्यतो नवीन असाल तर अर्धा इंच घ्या. आणि वरती आता बाही मोजून घेतली मी एकदा, 10 इंच आहे, त्यांनी थोडीशी वाढवायला सांगितली तर 10.5 इंच घेऊ. 10.5 इंचावर एक डॉट दिला, ती रेषा सरळ घेतली आणि वरती आपल्याला शोल्डरजवळ बाही जोडण्यासाठी अर्धा इंच अंतर लागणार आहे, तर त्यासाठी पुन्हा मी अर्धा इंच वरती वाढवून घेतले. म्हणजे संपूर्ण बाहीचं अंतर जे आहे 10.5ची आपली बाही आहे तर 11.5 आपण घ्यायचं आहे. ओके, खालच्या बाजूने अर्धा इंच, वरच्या बाजूने अर्धा इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन आपण ते घेतलेलं आहे. आता पुढचा दंडघेर जो असतो जिथे आपली बाही येते बरोबर हाताला कोपराजवळ तिथे मोजून घ्यायचे पहा. तर किती आहे, 5 इंच दंडघेर आहे. इथे 5 इंचावर खालच्या बाजूने असं मार्क करायचं आहे. 2 इंच शिलाई मार्जिन पुढे त्यात ॲड करायचे. 2 इंच म्हणजे तुम्ही 1.5 इंच ठेवलं असेल तर 1.5 इंच करा. आणि त्यानंतर पहा ही रेषा माझ्याकडून थोडीशी वाकडी झाली होती, सरळ केली आहे मी. त्यानंतर 3 इंचावर बाही आपल्याला खाली डाऊन करायची आहे. छोट्या मापात 2.5 इंचावर करतो आपण, म्हणजे छोटी बाही जर असेल 4-3 इंचाची, पण आता ही 10.5 इंच आहे तर 3 इंचावर डाऊन करूया. आता दंडघेर जो आहे तो कसा टाकायचा तिथे, सॉरी मुंडा घेर जो आहे तो कसा मोजायचा, तर अशा पद्धतीने वरपासून टेप ठेवून घ्यायचा. पाठीमागचा जो पार्ट आहे आपला गळ्याचा पाठीमागचा, तर 7.5 मुंडा येतोय आणि वरती जर शोल्डरचा अर्धा इंच सोडलं तर 7 इंच येतोय. परंतु समोरच्या बाजूला आपला मुंडा जो आहे तो डीप असतो, तर पुन्हा एकदा वरती अर्धा इंच शोल्डर सोडून आणि डीप घेऊन मग तसं मोजून पाहिलं तर 7.5 इंच, म्हणून 7.5 इंचाचा मुंडा आपल्याला इथे घ्यायचा आहे. आणि जनरल एक गोष्ट लक्षात ठेवायची, 32-34च्या मापाला 7.5 इंचचा मुंडा घेर जो आहे तो लागत असतो, तर तशा पद्धतीनं तुम्ही घेऊ शकता. ओके, अशा पद्धतीनं तुमच्याकडे असा कर्व असेल तर, नवीन असेल तर शक्यतो असे तुम्ही कर्व वगैरे वापरले पाहिजे, कारण काय होतं हाताला एवढं वळण नसतं त्यावेळी आणि मग वाकड्या तिकड्या रेषा वगैरे होतात, तर त्या होऊ नये म्हणून अत्यंत म्हणजे सोपी पद्धत आहे पाही. तर आता पट्टीने ह्या दोन्ही रेषा जुळवून घेऊ शिलाई मार्जिनच्या आणि व्यवस्थित कट करून घेऊ.
पहा, अगदी व्यवस्थित छान असं प्रॉपर आपलं बाहीचं कटिंग झालेलं आहे. बाहीचं कटिंग व्यवस्थित झालं की मुंड्यात झोळ वगैरे पडत नाही. आता जो मत्स्य कट आहे हा अत्यंत महत्त्वाचा असतो, तो आपल्याला जर नाही केला तर पूर्ण बगलेत झोळ येतात, म्हणून तो करायचाच असतो. समोरच्या बाजूने बाही आपल्याला डीप करायची असते. तर 1 इंचावर मध्यापासून मी अंतर घेतलंय, तिथून शिलाई मार्जिनपर्यंत टेप असा ठेवून दुमडून घेतलाय आणि मध्य काढून त्याचा तिथे अर्धा इंचावर डाऊन केलंय. आणि अशा पद्धतीनं पहा, जसं माशाचा आकार असतो म्हणून याला मत्स्य आकार म्हणतात, तर असं डाऊन केलंय. कर्वसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता आकार देण्यासाठी, हाताने सुद्धा देऊ शकता. मला हातानेच व्यवस्थित देता येतो, तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त मी कर्व इथे वापरत आहे. अशा पद्धतीनं आता हे जे मत्स्य आकाराचं अंतर आपण आखून घेतले ते कट करून घ्यायचे. मध्ये नॉच द्यायला विसरायचं नाही आणि फिटिंगच्या तिथे सुद्धा एक नॉच देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इथे असा स्टार करून घ्यायचा, म्हणजे ही जी बाजू आहे ती समोरच्या बाजून आपल्याला जोडायची आहे ते आपल्या लक्षात येईल. तर आपलं संपूर्ण कटिंग झालेलं आहे अत्यंत सोप्या पद्धतीनं, अजिबात किचकट नाही. आता बरोबर जसे पार्ट्स बसतील व्यवस्थित त्या पद्धतीनं आता इथे कट करून आपल्याला घ्यायचे आहेत. तर पहा, बरोबर तुमचं जसं पीस असेल त्याप्रमाणे तुम्ही कट करू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला कोणत्या गोष्टी समजल्या नाही किंवा काय तुम्हाला विचारायचं आहे ते तुम्ही मला कॉमेंटमध्ये विचारू शकता. तुमचं प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करणार आहे. तर अशा पद्धतीनं पहा, चॅनलला लाईक करा, व्हिडिओजला शेअर करा. तुमची एखादी मैत्रीण नवीन शिकत असेल ब्लाऊज, तुमची बहीण शिकत असेल, त्यांना माझं चॅनल रेकमेंड करायला अजिबात विसरू नका, कारण मी अत्यंत सोप्या पद्धतीनं शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. किचकट कुठेही तुम्हाला समजणार नाही अशी एकही पद्धत माझ्या शिकवण्याच्या पद्धतीमध्ये नाही. अगदी सोप्या पद्धतीनं मी सर्व गोष्टी सांगत असते. आता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मी याचा फायनल लुक जो आहे ब्लाऊजचा तो तुम्हाला यामध्ये दाखवणार आहे. अतिशय सुरेख आपलं ब्लाऊज इथे रेडी झालेला आहे. पहा, अतिशय सुंदर असा गोट वगैरे अगदी व्यवस्थित आलेला आहे. पफसुद्धा ब्लाऊजचा खूप सुंदर आलेला आहे आणि लटकनसुद्धा मी याचे बनवलेले आहेत.